एक आई या ठिकाणी आपल्याला भेटली आहे, चोपडा हिंगोना या ठिकून या ठिकाणाहून आली आहे. मागच्या सात दिवसापासून ही माझी आई इथे आहे. आई, तू या ठिकाणी खूप भक्तीमध्ये रंगली आहे असं आम्हाला कळलंय. तू खूप भजन कीर्तन छान म्हणते, काय म्हणून दाखवशील आम्हाला?
हा. चित्रकूट से घाट घाट से सबरी जो ये वाट, राम तुम्ही आ जाना. चित्रकूट से घाट घाट से सबरी जो ये वाट, राम तुम्ही आ जाना. पलंग नहीं रे प्रभु क्या मैं बिठाऊ, क्या मैं बिठाऊ, टूटी फूटी काट काट से जुना पुराना साज, राम तुम्ही आ जाना.
आजी, तू इथे आली, सात दिवस राहिली, आमच्या शिरपूरनं तुझी सेवा केली का ग?
हो.
हं, काय सेवा केली सांग बरं.
तुमच्या शिरपूरने एवढी सेवा केली, अशी सेवा कुठेच मिळली नाही, पण फार लोकांनी सेवा केली. धन्यवाद. तुमच्या शिरपुराला काहीच कमी पडणार नाही.
आई, पण इथून सात दिवसात तू काय घेऊन जाते? बाबांचं तू ऐकलं ना, काय घेऊन जाशील?
तुमची पुन्हाही घेऊन जाईल, तुमची पुन्हाही मी आमच्या गावात घेऊन जाईल. असं शिरपूर गावात फार व्यवस्था झाली, असं कुठे झाली नाही.
कुठेच व्यवस्था झाली नाही अशी आमच्या या शिरपूरनं व्यवस्था केली असे प्रत्येक भाविक सांगतायत. काही भाविक नंदुरबारहून आलेत, त्यांच्याशी बोलूया. ताई, कुठून आलेत?
नंदुरबार.
किती दिवसापासून आलेत?
आज दुसरा दिवस आमचा.
आज दुसरा दिवस आहे. मंडपामध्ये तुम्ही महाशिवपुराण श्रवण केलं, या ठिकाणाहून काय घेऊन जाणार?
काही नाही, आम्ही शिवपुराण म्हणजे असं वाटतंय आम्हाला की खरोखर पंडित मिश्रा साहेब यांनी शि- शिवयुगच आणून दिलेलं आहे. प्रत्येक भाविक हा शिवाचाच भक्त झालेला आहे आणि शिरपूर नगरीमध्ये असं वाटतंय ना, खरोखर शिवयुग जन्माला येऊन गेलेलं आहे.
शिवयुग आला आहे असं म्हणतो आपण, तुम्ही या ठिकाणी पाहिलं, पण या शिवयुगाचा फायदा आपल्या घरासाठी होईल, आमच्या दादासाठी होईल,
सगळ्यांसाठी होईल, अगदी लहान मुलापासून तर मोठ्यांपर्यंत.
तुमच्या घरात?
आमच्या घरात तर आहेच.
सेवेमध्ये फरक पडेल?
पडलाच आहे आणि अजून पडेल.
तर आज या बाबांकडून फॅमिलीसाठी सुद्धा मी काही घेऊन जातोय आणि आमच्या घरात म्हणजे मी ताईंना विचारलं की दादांच्याही सेवेत फरक पडेल का, तर नक्कीच फरक पडेल असं त्या या ठिकाणी सांगतात. चला अजून आपण अधिक भक्तांशी भेटूया. हर हर.
ताई कथेबद्दल काय सांगशील?
कशाच्या बद्दल कथा मंडळ तर असं मिळालंय आम्हाला का जसं काही धनच मिळालं, पैसे याच्यापेक्षा ती खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
कथेबद्दल काय सांगशील?
आणि शिरपूरमध्ये आली सात दिवस मिळाली, ही खूप मोठी गोष्ट आहे अजून.
आमच्या शिरपूरचं नाव खूप मोठं आहे. आमच्या शिरपूरमध्ये खूप दयाळू लोक आहेत, दानी लोक आहेत असं म्हटलं जातं. याची प्रचिती आली का तुला?
आ- आली इथं पाणीची, खायची, प्यायची, बाहेर जायची कोणाही गोष्टीची शिकायत आली नाही इथं.
नियोजन कसं होतं?
चांगलं होतं, खूप छान होतं.
उत्कृष्ट.
उपाशी झोपलं नाही इथं.
उत
भरपूर पोट व्यवस्था केली इकडच्या लोकांनी आणि सर्व पंडालापेक्षा इथं जास्त व्यवस्था झाली शिरपूरमध्ये.
पुराण पाहिल्या पण अशी एवढ्या शिवपुराण पाहिल्या पण अशी शिरपूर सारखी शिवपुराणच नाही, अशी पाहण्यातच नाही आले. आणि शिवरात्रीच्या दिवशी इतकी मजा वाटते ना, तर असं वाटतच नाही शिवरात्री का काय, एकदम मस्त वाटतंय.
शिवरात्रीची ही ही रात्र आणि ह्या रात्री हे म्हणतात की शिरपूरचं नियोजन हे खूप उत्कृष्ट आहे. चला पुढच्या भाविकांशी बोलूया. रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत. काही ताई माझ्यासोबत आहेत. जेवण केलं होतं पण आता नाश्त्याची वेळ आली, कारण की शिवरात्री आता संपते आणि चंपाषष्ठी सुरू होते. आपण ताईंशी बोलू. ताई, तुमचं नाव?
आशाबाई शिंपी.
कुठून आले?
धडगावून.
धडगावून. किती लोक आले तुम्ही?
आम्ही पाच लोक आलेलो आहे. हं.
बहिणी आहेत
बहिणी आहेत हं.
पाचही बहिणी आहेत. ताई, तुम्ही इथे किती दिवसापासून आहे
आम्ही स- सात, आम्हाला आठ दिवस म्हणजे सहा दिवस झाले आता शनिवारपासून तीस तारखेपासून इथंच आहे आम्ही.
ताई, मला एक सांगा, या ठिकाणी तुम्ही कहाणी ऐकली, बाबांनी कहाणी सांगितली, या शिरपूरहून या कहाणीमधून तुम्ही काय घेऊन जाणार?
घेऊन जाणार या शिरपूरचे नावच घेऊन जाणार ना.
बाबांकडून काय घेऊन जाणार?
बाबांचं बाबांचं तर आमच्या बाबांची तर खूप श्रद्धा आहे म्हणून आम्ही आलेलो आहे.
श्रद्धा आहे, पण या ठिकाणाहून तुम्हाला काय मिळालं बाबांकडून
बाबांकडून खूप आम्हाला आनंद मिळाला, खूप म्हणजे खूप आनंद मिळाला आम्हाला. असं ज्ञान शिकायला भेटलं, असं त्याच्यातून आम्ही चांगला मार्ग शिकवला बाबांनी. असं
बाबांनीच चांगला मार्ग शिकवला.
हं, म्हणजे आम्ही कधी मंदिरात जात नव्हतो मंदिरात जायला लागलो असं.
आम्ही मंदिरात जात नव्हतो, आता मंदिरात जायला लागलो. बाबांनी आम्हाला चांगला मार्ग शिकवला आणि शिरपूरहून शिरपूरचं नाव आम्ही घेऊन जाणार आहोत, अशाच ताई या ठिकाणी म्हणतायत. चला अजून अशा एका ताईला भेटूया, ताईंसोबत बोलूयात. या ठिकाणी जातोड्याचे भक्त आलेले आहेत आणि परवाच बाबांनी जे सांगितलं होतं की ज्या ताईच्या अंगावर पाणी पडलं आणि ती आ- ताई पूर्ण भाजली होती आणि त्या ताईचा फक्त चेहरा आपण टी व्हीवर उघडा पाहिला असेल, त्याच ताईशी आपण आता बोलतोय. ताई, नेमका काय प्रकार घडला होता?
माझ्या अंगावर पूर्ण उकडलेलं पाणी पडलं होतं, त्याच्यामुळे माझी डॉक्टरांनी काही गॅरंटी घेतली नव्हती, पण आम्ही शिववर विश्वास ठेवला. माझ्या दादा वहिनी ननंद देर देराणी शिवचं पाणी आणायचे, रोज बेल पण आणायचे आणि कंटिन्यू शिवची सेवा चालू दिली. आणि ननंदबाई सांगायच्या शिववर विश्वास ठेवा, एक लोटा जल सारी समस्या का हल हे आम्हाला खूप फायदेशीर पडलं.
एक लोटा जल सारी समस्या का हल हे यांना खूप फायदेशीर पडलं. बरं तुम्ही आता इथे महाराजांचे विचार घेतलेत. ऐकलं तुम्ही शिवपुराण?
हो.
ऐकलं. या शिवपुराणामधून काय घेऊन जाणार आहात?
या शिवपुराणामधून आम्ही फक्त भक्ती घेऊन जाणार आहो आणि माझे मिस्टर जे नाही मानायचे ते आता मानायला लागले याच्या पुढे बुवा.
तुमची कुटुंब पद्धती एकत्र आहे.
हो एकत्र आहे.
एकत्र राहतात. ताई सासू सासऱ्यांची सेवा केली का तुम्ही?
हो सासू सासऱ्यांची सेवा. माझ्या सासू दोन वर्ष बेड रेसवर होत्या. आम्ही माझी जाऊ आणि मी आम्ही दोघांनी सेवा केली.
कुठेतरी शिवाचं महात्म्य आणि एकत्र कुटुंब पद्धतीला यांनी जोर दिला आहे. मी सासू सासऱ्यांची सेवा केली कदाचित त्याचंही पुण्य त्यांना मिळालं असावं की माझी ताई पूर्ण भाजल्यानंतरही आज आपल्यासमोर जशीच्या तशी दिसत आहे. काही महिला भगिनी आपल्यासोबत आहेत त्यांच्याशी बोलूया. ताई आपण इथे किती दिवसापासून आलात?
हा सात दिवसापासून.
सात दिवसापासून आलात. बाबांचं कथा ऐकली?
हो.
शिवपुराण ऐकलं?
हो.
शिवपुराणामधून शिरपुरातून काय घेऊन जाणार?
कथेचा रास घेऊन जाणार भक्ती घेऊन जाणार जो आनंद मिळालाय तो घेऊन जाणार.
बरं मी तुम्हा दोघांना विचारतो तुमची कुटुंब पद्धती कशी आहे? एकत्र आहे का विभक्त आहे?
एकत्र.
एकत्र आहेत.
नक्की.
नक्की इथं पण एकत्रच बसलोय
एकत्र पण एकत्रच आहे.
हो हो बघा किती छान एक उदाहरण या ठिकाणी मिळालंय की एकत्र कुटुंब एकत्र कुटुंब फॅमिली सोबत आलेले आहात. बरं अ, तुम्ही या ठिकाणी आलात कथा श्रवण केली या कथेचा फायदा तुमच्या घरच्यांसाठी होणार आहे.
मी मी सेवा घेतली होती सेवा कॅन्सल केली मी माझ्या घरचे सासू सासऱ्यांची सेवा करते इथं बसून
नाही झालं. सासू सासऱ्यांची सेवा करतायत पण आमच्या दादांनाही याचा फायदा होईल.
हो बिलकुल.
सेवेमध्ये फरक पडेल का?
हो पडेल ना.
बिलकुल वेळेवर टाइम टाइम जेवण चांगलं.
व्यवस्थित शिरपूर तालुका वन नंबर.
तर या कथेतून घेऊन गेलेत फॅमिली फॅमिली सोबत आणि त्यांनीच नाही तर त्या आमच्या दादांनाही याचा सेवा जास्त देणार आहेत. तर चला श्री शिवाय एक लोटा जल. तो चलो चलते हैं अगली ओर.